नमस्कार, मी Prashant Kadam. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यासपीठावरती आहेत आणि त्याच व्यासपीठावरून त्यांना कोणीतरी सांगतंय की आमच्या राज्यासाठी या या मागण्या आहेत आणि त्या तुम्ही पूर्ण करा. अगदी मागण्यांचा पाढा वाचून दाखवला जातो. 5 वर्षामध्ये तुमच्याकडून या या अपेक्षा आहेत असं सांगितलं जातं. पंतप्रधानांच्या समोर अशा पद्धतीनं थेट मागणी करण्याची कोणाची हिंमत होणार नाही आणि मागण्या अशा जाहीर व्यासपीठावरून मांडल्या म्हणून लगेच पूर्ण देखील होत नसतात. पण राज ठाकरेंसाठी ही एक स्पेशल संधी उपलब्ध होती आणि ती उपलब्ध होती याचं कारणच हे आहे की महायुतीला राज ठाकरेंची सोबत हवी होती. त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. याच्या आधी ते जाऊन दिल्लीमध्ये अमित शहांना भेटलेले होते, पण कुठलीही जागा न लढवता त्यांनी यावेळी बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला होता. आणि हा बिनशर्त पाठिंबा म्हणजे नेमकं काय, ते जाहीर सभा महायुतीच्या उमेदवारांसाठी घेतायत, पण त्यांचा स्वतःचा कुणीही उमेदवार रिंगणामध्ये नाहीये. आणि अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोबत ते एकत्रितपणे दिसणार का, याच्याबद्दल पण खूप चर्चा होत्या. अर्थात 18 एप्रिलला अमित ठाकरे जे अनौपचारिक पद्धतीनं काही माध्यमांशी बोलत होते, त्या आधारावरती जेव्हा माध्यमांच्यामध्ये ही बातमी चाललेली होती की राज ठाकरे आणि मोदी एकत्रित दिसणार, त्यावेळी त्याचं लगेच तातडीनं स्पष्टीकरण पण आलेलं होतं. पण काल सभा झाली 17 मे रोजी शिवाजी पार्कावरती महायुतीची या प्रचारातली महाराष्ट्रातल्या शेवटची सभा होती आणि त्या सभेमध्ये राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकत्रित दिसले. इतर अनेक नेते या सभेला असले तरी हे दोन नेते एकत्रित असण्याकडेच सगळ्यांचं लक्ष होतं. आणि या सभेतला प्रोटोकॉल जो आहे तो देखील खूप खास होता, कारण जो महत्त्वाचा नेता आहे तो शेवटी बोलत असतो. या कालच्या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार होते, पण यांच्यापेक्षा देखील मोदींच्या आधी कुणी बोललं तर ते राज ठाकरे. म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, मग राज ठाकरे आणि मग पंतप्रधान मोदी, असा या भाषणांचा क्रम होता. आणि हा क्रम जो आहे तो देखील खूप इंटरेस्टिंग होता. आता काल राज ठाकरेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या 7 मागण्या आहेत. एक प्रकारे भाजपसोबत त्यांची जी युती झालेली आहे त्या युतीची ही एक सप्तपदी त्यांनी या जाहीर सभेतून मांडलेली आहे. ती किती पूर्ण होते हे तर आपण बघूच, पण या 7 मागण्या मांडतानाच राज ठाकरेंनी त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले नेमके कुठले मुद्दे मांडलेले नाहीयेत किंवा त्या मुद्द्यांवरती मात्र ते बोलले नाहीत, त्याच्याकडे त्यांनी डोळेझाक केली, याचा सुद्धा आढावा आपण घेणार आहोत.
सगळ्यात पहिलं म्हणजे राज ठाकरेंनी काय काय मागण्या मांडल्या हे आपण बघूयात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या असं ते म्हणाले. मराठा साम्राज्याचा इतिहास शालेय शिक्षणापासून समाविष्ट करावा. शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी समिती नेमा. मुंबई गोवा महामार्ग ज्याच्याबद्दल मनसेनं आंदोलन पण केलेलं होतं आणि त्याचा त्यांनी उल्लेख केला की जवळपास 10-15 वर्षांपासून तो प्रलंबित आहे, तो तातडीनं पूर्ण व्हावा. संविधान बदलणार नाही याची ग्वाही विरोधकांची तोंड बंद करण्यासाठी द्या. देशद्रोह्यांचे अड्डे बंद करण्यासाठी वाटल्यास एकदा तर सैन्य घुसवा, पण एकदाचा हा देश सुरक्षित करून टाका. आणि मुंबई रेल्वेकडे लक्ष द्या, जास्तीत जास्त पैसे मुंबई रेल्वेसाठी केंद्राकडून येत राहावेत. आता यातल्या काही मागण्या ज्या आहेत त्या अर्थातच प्रादेशिक अस्मितेच्या आहेत, ज्या मनसेच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाच्या आहेत, आणि काही मागण्या ज्या आहेत त्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावरती सुद्धा आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे राज ठाकरेंनी या व्यासपीठाचा योग्य वापर करून घेतला का, तर अगदी योग्य वापर करून घेतला, कारण त्यांनी भाजपकडून काही कुठले जागा पदरात पाडून घेतल्या नव्हत्या किंवा आत्ताच थेट कुठलं इतर आश्वासन जे आहे ते त्यांनी घेतलेलं नाही आहे. पण जर आपला बिनशर्त पाठिंबा आहे तर तो आपल्या पक्षासाठी, मागण्यांसाठी किंवा भविष्यामध्ये या या मागण्या मी मांडलेल्या होत्या त्या मुद्द्यांवरती माझा पाठिंबा होता असं म्हणायला देखील राज ठाकरे मोकळे आहेत. त्यामुळं त्या दृष्टीने या 7 मागण्यांच्याकडे बघितलं पाहिजे. पण जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्राच्या दृष्टीने प्रश्न काय होता, तर महाराष्ट्रातले उद्योग हे बाहेरच्या राज्यामध्ये पळवले जात आहेत आणि ते देखील गुजरातमध्ये अनेक उद्योग गेलेले आहेत. आपण वेदांता फॉक्सकॉनबद्दल पण ते बघितलेलं होतं, एअरबसबद्दल ते बघितलेलं होतं आणि इतर अनेक प्रकल्पांच्या बद्दल पण ही चर्चा सुरू असते. अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्याबद्दल काही याच्या आधी या प्रकल्पांच्या बद्दल बोलत जरी असली तरी या व्यासपीठाचा उपयोग करून जर त्याच्याबद्दल काही राज ठाकरे बोलले असते तर अर्थातच महाराष्ट्राच्या सगळ्या तमाम जनतेनं सगळ्या तमाम जनतेला ते आवडलं देखील असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्रामध्ये सातत्यानं प्रलंबित आहे. अर्थात आरक्षण हा काही मनसेच्या पक्ष म्हणून काही त्यांच्या कोर अजेंड्यावरती नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये जे वातावरण गढूळ झालेलं आहे, राज ठाकरे कायम म्हणतात की जातीपातीमध्ये महाराष्ट्र विभागला जातोय आणि ते योग्य नाही आहे, तर त्या दृष्टीने या आरक्षणाचा निकाल लागणं, त्या प्रश्नाचा योग्य निकाल लागणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं जर राज ठाकरे सुद्धा जरांगे पाटलांना भेटलेले होते त्यावेळी सुद्धा आणि नंतर सुद्धा, म्हणजे महाराष्ट्र सरकारनं याच्याबद्दल कायदा केल्यानंतर सुद्धा राज ठाकरेंची ही कायम भूमिका होती की हे सगळं राज्य सरकारच्या हातामध्ये नाही आहे, त्याला केंद्र सरकारनं हस्तक्षेप करणं आवश्यक आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकार आणि सुप्रीम कोर्टाच्या विनिमयानं चित्र जे आहे ते बदलू शकतं, कायमचा त्याच्यावरती तोडगा निघू शकतो. त्याच्याबद्दल काही बोलले असते राज ठाकरे तर कदाचित त्याचा जास्त फायदा जो आहे तो झाला असता. तिसरी गोष्ट महत्त्वाची होती ती म्हणजे बुलेट ट्रेनचा मुद्दा, राज ठाकरे या बुलेट ट्रेनला कायम विरोध करत आलेले आहेत आणि मुंबई अहमदाबाद हा जो बुलेट ट्रेनचा मार्ग निवडलेला आहे त्याच्याऐवजी लांब पल्ल्याचे आणि उपयुक्त मार्ग असावेत बुलेट ट्रेनचे, हे राज ठाकरे कायम बोलत आलेले आहेत. विशेषतः दिल्ली मुंबई किंवा मुंबईपासून इतर जे भाग आहेत की जिथं जास्त पद्धतीनं वाहतूक होणं, जलद गतीनं होणं आवश्यक आहे, त्याचा विचार जो आहे तो व्हायला पाहिजे असं देखील राज ठाकरे म्हणत होते. पण या बुलेट ट्रेनबद्दल त्यांनी कालच्या या मागण्यांबद्दल कुठलाही शब्द जो आहे तो काढलेला नाही आहे. तर हे 3 प्रमुख मुद्दे आहेत की ज्याच्याबद्दल राज ठाकरे बोलले नाहीत. अर्थात अशा पद्धतीच्या मागण्या करताना एक म्हणजे कुठल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात याचं देखील भान त्यांना ठेवणं गरजेचं होतं. त्या दृष्टीनं पहिला मुद्दा त्यांनी जो मांडलेला आहे तो अभिजात भाषेचा, आणि या अभिजात भाषेच्या दर्जाबद्दलची स्थिती काय आहे तर आत्तापर्यंत 6 भाषांना हा दर्जा मिळालेला आहे. तमिळ, तेलुगू, संस्कृत, अगदी ओडिया भाषेला सुद्धा हा दर्जा मिळालेला आहे, पण मराठीला तो मिळत नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की अभिजात भाषेचा हा दर्जा आत्तापर्यंत UPA सरकारच्याच काळात मिळालेला आहे. म्हणजे UPA सरकारनंच या भाषांना दर्जा दिलेला आहे. मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी एकाही भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाहीये. अर्थात एका भाषेला दिल्यानंतर दुसरे नाराज होतात, दुसऱ्याला दिल्यानंतर तिसरा काहीतरी वेगळा अर्थ काढतो, त्यामुळं त्या फंदात पडायलाच नको. कदाचित ही भूमिका मोदी सरकारची असावी म्हणून त्यांनी कदाचित याच्याबद्दल कुठलाही शब्द जो आहे तो आत्तापर्यंत दिलेला नाहीये. इंटरेस्टिंग म्हणजे अगदी मागच्याच आठवड्यामध्ये काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षानं हे जाहीर करून टाकलेलं आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो नक्की देऊ. आणि त्या दृष्टीनं आता अभिजात भाषेच्या दर्जाबद्दल मोदी सरकार नेमकं काय म्हणतंय हे आपल्याला बघावं लागेल. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कालच्या भाषणामध्ये हे असे 7 मुद्दे राज ठाकरेंनी मांडले, त्याच्यानंतर मोदींचं भाषण होतं. पण त्या भाषणामध्ये राज ठाकरेंच्या मागण्याबद्दल मोदींनी एकही शब्द काढला नाही. अर्थात पंतप्रधान आहेत ते, त्यांच्यासमोर कोणीतरी मागण्या मांडणं हेच खूप धाडसाचं होतं, त्याच्याबद्दल लगेच त्यांनी शब्द द्यायला पाहिजे असंही नाही, पण त्यांच्या कृतीतून तरी पुढे याच्याबद्दल काही वाटचाल दिसतीये का, काही सकारात्मक पावलं पडतायत का, हे देखील आपल्याला बघायला हवं. राज ठाकरेंचे जे पहिले 3-4 मुद्दे होते ते भावनिक होते. अभिजात भाषेचा दर्जा, मराठा साम्राज्याचा इतिहास शालेय शिक्षणात समाविष्ट करावा, शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांबद्दल ते बोलले आणि मुंबई गोवा महामार्गाबद्दलचा उल्लेख त्यांनी केला.
राज ठाकरेंनी ज्यावेळी आंदोलन केलेलं होतं त्यावेळी सुद्धा एक डेडलाईन दिलेली होती. त्या डेडलाईनचं पुढं काय झालं हा देखील प्रश्न आहे. पण हा एक प्रलंबित प्रश्न जो आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुंबई गोवा महामार्ग, त्याचा उल्लेख त्यांनी या व्यासपीठावरती केलेला आहे. आता बघूयात की किती तातडीनं हा प्रश्न मार्गी लागतोय. अर्थात या 7 मागण्या मांडतानाच हे पण स्पष्ट होतं त्याच्यातून की या गोष्टी मोदी सरकारनं अद्याप पूर्ण केलेल्या नाही आहेत, त्यांचं त्याच्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. त्या दृष्टीने देखील राज ठाकरेंच्या या मागण्यांकडे बघायला पाहिजे. पण मी जसं म्हटलं तरी की राज ठाकरेंचा एकही उमेदवार या संपूर्ण लोकसभा निवडणुकीमध्ये नव्हता, तरी देखील त्यांनी कोकणामध्ये सभा घेतली, पुण्यात सभा घेतली, तिकडे ठाणे कल्याणमध्ये सभा घेतली. तर या सभा घेतल्यानंतर मुंबईमध्ये त्यांच्याच व्यासपीठावरती पंतप्रधान मोदी ज्यावेळी उपस्थित आहेत त्यावेळी त्यांनी आपल्या या बिनशर्त पाठिंब्याची एक प्रकारे किंमत राजकीय जी आहे ती वसूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला भाजपकडून नेमकं कसं उत्तर मिळतंय, केंद्र सरकार या सगळ्या मुद्द्यांवरती सकारात्मक किती राहतंय हे आपल्याला बघावं लागेल. महाराष्ट्राच्या दृष्टीनं केंद्र सरकारकडून मुंबईला जी सापत्न वागणूक मिळते, GSTचे जे पैसे थकबाकी थकवली जाते, याचे देखील मुद्दे याच्या आधी उपलब्ध महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सातत्यानं चर्चेत यायचे. त्याच्याबद्दल सुद्धा आता पुढे नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण मी जसं म्हटलं, राज ठाकरेंनी ज्या मागण्या केल्या त्यासोबतच कुठल्या मागण्या केल्या नाहीत याचा देखील विचार होणं आवश्यक होतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? राज ठाकरेंच्या या मागण्यांना पंतप्रधान मोदी किंवा भाजप किती प्रतिसाद देईल आणि त्या मागण्या पूर्ण होतील का? तुमची काय या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.